सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 21 सप्टेंबर 2025. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. किसनवीर कारखान्याचे पगार थकल्याने कामगारांवर उपासमारीची वेळ. कामगार प्रशासनाने पगार देण्याची कामगारांची मागणी. किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना अडचणीत आल्याने कामगारांचे पगार थकले असून कामगारांचा उद्रेक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे कारखाना व्यवस्थापनाने त्वरित पगार अदा करावा अशी मागणी कामगारांकडून जोर धरू लागली आहे. सत्ता स्थापने अगोदर जुन्या व्यवस्थापनाकडे 23 महिन्यांचे पगार रखडले होते. सद्यस्थितीत असणाऱ्या कारखाना व्यवस्थापनाकडे 12 महिन्यांचे असे एकूण 35 महिन्यांचे पगार रखडले आहेत. वारंवार विनंती करूनही पगार होत नसल्याने कामगारांच्या भावनांचा उद्रेक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कामगारांचे वेतन रखडल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, आमदार शशिकांत शिंदे. महाराष्ट्रात काही महिन्यांपासून प्रचंड पाऊस पडत आहे. त्यामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सर्वत्र बिकट परिस्थिती आहे. सरकारने सर्व निकष, नियम बाजूला ठेवून ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर करावा आणि संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी केली आहे. या मागणीसाठी पुढील काळात प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सैन्यात नोकरी लावायचे आमिष दाखवून नेले, तालुका सातारा येथील दोघांना 3.75 लाखांचा गंडा. भारतीय सैन्य दलात नोकरी देण्याचे आमिष दाखवून दोघांना 3,70,000चा गंडा घालणाऱ्या एकावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. प्रदीप विठ्ठल काळे, राहणार कोळे, तालुका कराड असे गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत रितेश नितीन जाधव, वय 21, राहणार नेले, तालुका सातारा यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयिताने रितेश जाधव याला व त्याचा भाऊ आयुष जाधव याला भारतीय सैन्य दलात AMC unit clerk या पदावर जॉब लावतो असे आमिष दाखवले. त्यांना विश्वासात घेऊन त्यांची त्यांची 3,70,000 रुपयांची फसवणूक केली आहे. मसवे, तालुका सातारा येथे 60,000 रुपये किमतीच्या चार बॅटऱ्यांची चोरी. मसवे, तालुका सातारा येथील लकी व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या शोरूममधून अज्ञात चोरट्याने 60,000 रुपये किमतीच्या चार बॅटऱ्या चोरून नेल्या आहेत. ही घटना दिनांक 9 सप्टेंबर रोजी घडली आहे. या प्रकरणी विशाल शिवाजी सुतार, वय 42, राहणार पिरवाडी, सातारा यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ऑनलाईन सायबर फसवणूक टाळण्यासाठी जागरूकता हवी, पोलीस निरीक्षक निलेश तांबे. ऑनलाईन जगतात वाढत्या फसवणुकीच्या घटना लक्षात घेता विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी सजग राहणे गरजेचे आहे. सायबर फसवणूक कशी केली जाते, त्याची लक्षणे काय असतात आणि स्वतःचा बचाव कसा करता येतो हे जाणून घेणे महत्वाचे आहे. त्यामुळे सायबर फसवणूक टाळण्यासाठी प्रत्येकाने जागरूकता ठेवली पाहिजे असे आवाहन सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी केले.
वरे येथील Karmaveer Bhaurao Patil Institute of Management Study and Research आणि क्युकिल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा जनजागृती कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमात तांबे यांनी विद्यार्थ्यांना सोशल मीडियावरील धोके, डेटा गोपनीयता तसेच ऑनलाईन गुन्ह्यांपासून स्वतःचा बचाव कसा करावा याबाबत मार्गदर्शन केले. उमरेज येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातर्फे रास्ता रोको आंदोलन, वाचाळवीर गोपीचंद पडळकर याचा निषेध. माजी मंत्री व आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केल्याबद्दल भाजपा आमदार गोपीचंद पडळकर याचा निषेध करून राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. चरेगाव ग्रामस्थ उमरेज परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उमरेज येथील पाटण पंढरपूर राज्यमार्गावर रास्ता रोको करून आंदोलन केले. यावेळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर याच्या फोटोला चपलाने जोडा मारण्यात आल्या. मलकापुरात पाणी पुरवठा वारंवार खंडित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष करणार घंटानाद आंदोलन. कालिदास मार्केट ते हुतात्मा स्मारक ते महामार्ग क्रमांक 4 शास्त्रीनगर येथील रस्ता ड्रेनेजसह कॉन्क्रिटीकरण विकास कामास होणारा विलंब व 24 तास पाणी पुरवठा योजनेच्या समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन काशीद पाटील यांनी मुख्याधिकारी कपिल जगताप यांना निवेदन दिले. सदर विकास कामे वेळेत पूर्ण करावीत, अन्यथा मलकापूर नगर परिषदेसमोर घंटा आंदोलन करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. कोयना धरण 100% भरले. सिंचनासह वीज निर्मितीची गरज भागवत पूर्वेकडील कर्नाटक व आंध्र प्रदेशच्याही सिंचनात महत्वाचा वाटा उचलणाऱ्या व महाराष्ट्राची वरदायिनी ठरलेलं कोयना धरण आता 100% भरलं आहे. 105.25 TMC पाणी साठवण क्षमता असलेल्या या धरणातील पूर्ण क्षमतेचा पाणीसाठा हा आगामी काळातील वीज निर्मिती सिंचनासाठीचा महत्वाचा स्रोत असणार आहे. कोरेगावात जुनी बाजारपेठ आरफळ कॉलनी रस्त्याची दुरावस्था, ठेकेदार आणि बांधकाम विभागाच्या विरोधात महिलांच्या रस्त्यावरील खड्ड्यात बसून आंदोलन. कोरेगाव शहरातील बाजारपेठ जुनी पेठ आरफळ कॉलनी रस्त्याची एकदम दुरवस्था झाली आहे. ठेकेदारांनी एक वर्षाची मुदत असताना देखील अर्धवट रस्त्याचे काम केले असून अर्धा रस्ता अपूर्ण ठेवला आहे. पावसामुळे या परिसरातील नागरिकांचे विशेष करून महिलांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याच्या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे निषेधार्थ संतप्त महिलांनी शुक्रवारी दुपारी 1:30 वाजता रस्त्यावरील पाण्याने भरलेल्या खड्ड्यांमध्ये तळ ठोकत आंदोलन केले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावाने शिमगा केला. रहिमतपूर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस. कोरेगाव तालुक्यातील 9 महसूल मंडळात दमदार पावसाने बळीराजा सुखावला असला मात्र साप व रहिमतपूर मंडळात शनिवारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. 1.5 तास पडलेल्या पावसाने रहिमतपूर ते कराड मार्गावरील सुरली राममळा येथील फरशी पुलावरून पाणी गेल्याने वाहतूक ही ठप्प झाली होती. Made in Satara bags, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.